नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? मजेत राहा, आनंदी राहा. आपणा सर्वांचं स्वागत आहे आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. आता आम्ही रत्नागिरीवरून निघालो आहोत राजापूरच्या गंगेला. राजापूरची गंगा ही पौराणिक स्थान आहे प्रसिद्ध. दर 3 वर्षाने किंवा 2 वर्षाने प्रगट होते आणि अशी ही पवित्र गंगेचं स्नान केल्यानंतर आपलं शरीरही निरोगी होतं अशी प्रथा आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी लहानपणापासूनच गंगेचं दर्शन घेतो. आम्ही लांजा इथे जवळच माहेर असल्यामुळे आम्ही दरवर्षी जायचो. तर आता आम्ही गंगेत स्नानासाठी आलेलो आहोत. इथे आम्ही आता स्नान करत आहोत. मी, माझा मुलगा, माझे भाचे वगैरे सर्व गंगेत स्नान करत आहेत. तर आता इथे आल्यानंतर खूप मजा येते. इथे कुंड आहेत, 14 कुंड, आणि या 14 कुंडांमधून थोडं थोडं पाणी घेऊन प्रत्येकाने आंघोळ करायची आहे. बघा आम्ही आंघोळ करतोय. किती बघा गर्दी आहे इथे. होळीचा शिमगा सण असल्यामुळे मुंबईकर बरेचसे गावी आलेले आहेत आणि गंगा प्रगट झाल्यामुळे ते गंगेच्या दर्शनाला आणि स्नानासाठी सुद्धा इथे आलेले आहेत. त्यामुळे गंगातीरी अतिशय खूप गर्दी आहे आणि खूप मजा येते. आम्ही सर्वजण खूप मजा करत आहोत. त्याप्रमाणे गर्दीही बघा किती आहे. पाण्याचं प्रमाण कमी आहे तरी पण प्रत्येकजण पाणी काढतो. हे बघा इथे गायमुख आहे आणि या गायमुखामधून खूप पाणी येतंय जोराजोरात. तिथे बघा खाली बसून बसून माणसं अंगावर पाणी घेत आहेत आणि बसून आंघोळ्या करत आहेत. खूप मजा येते. गारगार पाणी मस्त एकदम. ते बघा गायमुख दिसतंय तुम्हाला. गायमुखामधून पाणीचा झोत बघा किती आहे. तो बघा माझा मुलगा तिथे आंघोळ करतोय. सर्व बरेच लोक ते बघा गायमुखामध्ये आंघोळ करतायत. आणि अशा या पवित्र गंगा स्नानामध्ये जो आनंद असतो तो अवर्णनीय असा आनंद आहे. आणि हा आनंद आम्ही घेण्यासाठीच आम्ही गाडी घेऊन माझे भाचे वगैरे आम्ही बरेचसे जण, 7-8 जण आम्ही सर्व गेलो आणि मनमुराद आनंद लुटत आहोत. ते बघा कसं एकदम मस्त वाटतं. किती पाणी आपण स्विमिंग पूलमध्ये जसं घेतो पोहतो त्याचप्रमाणे असं मस्त मजा वाटते, खूप आनंद होतो.
आणि ते बघा सगळीजणं मुलं एकदम मस्त आनंदात आहे. तिथे नंतर गंगा मातेचं आंघोळ झाल्यानंतर आम्ही कपडे वगैरे बदलून हे बघा गंगा मातेच्या दर्शनाला आलो आहोत. तिथे गंगा मातेची ओटी सगळं महिला, तिथे एक महिलांना रोजगार मिळतो की त्या खेडेगावामध्ये गंगा आल्यानंतर तिथल्या ज्या स्थानिक महिला आहेत त्या पूजेचं साहित्य, लाडू, असे मालवणी खाजे, पेढे असे अनेक पदार्थ, फुटाणे असे प्रसादाच्या साहित्याची छोटी मोठी दुकानं ते लोक थाटतात. आणि त्या दुकाने थाटतात ना, ते एक खूप असं छान वाटतं तिथे. तिथे आम्ही असं खरेदी वगैरे केलं. इथे बघा आम्ही पूजेच्या इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. ओटी वगैरे आम्ही भरली तिकडे. लाईन लागली होती, खूप गर्दी होती. तरी आपल्याला काय गर्दीचा इथे त्रास होत नाही. शुद्ध हवा गावच्या ठिकाणी असल्यामुळे अतिशय छान वाटतं. आणि गरमीचा, उन्हाचा एवढा कडाका होता तरी अजिबात ऊन काही भासत नव्हतं. असे हे गंगेच्या पवित्र स्थानी खूप अगदी आनंदाचं वातावरण असल्यामुळे प्रत्येकजण आपलं आंघोळ वगैरे करून, कपडे बदलून पूजा अर्चा करण्यात अगदी मग्न असतात. मग्न असतात एकदम. तर मला पण किती बोलू आणि किती नाही आहे बघा. खेडोपाड्यातली लोक अतिशय श्रद्धास्थान आहे गंगातीरी. गंगेचं एकदम श्रद्धास्थान आहे. हा माझा भाचा आहे, भावाची मुलं आलेली आहेत, मिस्टर आहेत, मुलगा आहे माझा. हे बघा सर्व मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आता ओटी भरून आलो आहे गंगेतीरी. हे बघा इथे ना त्या गावातल्या स्थानिक महिलांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दुकानं थाटले. हे बघा लाडू आहेत, शेंगदाण्याचे आहेत, सेवचे आहेत, खाजा आहे, फुटाणे, चुरमुरे, चणे शेंगदाणे असे हे त्या लोकांना पण त्या गावामध्ये, खेडेगावामध्ये अतिशय रोजगार असा उपलब्ध होतो आणि ते लोक पण खुश असतात. ते म्हणतात आम्हाला गंगा येते तेव्हाच आम्हाला उत्पन्न असतं आमचं. ते मामा बघा कसे सकाळपासून ते लोक 6 वाजल्यापासून बसतात आणि रात्रीपर्यंत ते लोक असतात तिथे, संध्याकाळी होईपर्यंत. ते बघा लाडू वगैरे मी घेतले बरेचसे. तिथे मी थोडं थोडं सगळ्या लोकांकडे थोडं थोडं खरेदी केलं, त्यामुळे त्यांनाही आनंद झाला आणि माझं पण बरंचसं. ते बघा मी पेढे वगैरे घेतले. त्यांना विचारलं, ते भाऊ या या, त्या ताई तिकडे या या वगैरे अशा बऱ्याचशा दुकानामध्ये करत होते.
त्या दुकानामध्ये बघा मी खरेदी केली थोडीशी, त्या काकांना पण खूप आनंद झाला. त्याच्यानंतर पुढे पुढे अशी अनेक दुकानं आहेत, वरतीपर्यंत दुकानं आहेत. हळद पिंजरीचं दुकान आहे. हे बघा, एक खाज्या आहेत, ओट्या आहेत, प्रत्येक जणी ओट्या देतात. 50 रुपयाला एक ओटी होती त्यांच्याकडे. हे बघा शृंगार आहे, हे बांगड्या वगैरे आहेत बरेचसे सगळे असे जे पूजेचे साहित्य आहे ते बरेच इथे आहे. मुलांसाठी, लहान लहान मुलांसाठी छोटी छोटी खेळणी आहेत, गेम आहेत असे छोटे.
तर आता जस्ट मम्मीने तुम्हाला विविध प्रकारची सुंदर सुंदर अशी दुकानं होती ती दाखवली. तर आता आम्ही जिथे उभे आहोत तिकडे आंघोळ केली होती आणि तुम्ही माझ्या पाठी बघू शकतायत तिथून जे 14 कुंड आहेत तिथे आम्ही आंघोळ करून त्यानंतर काशी कुंडामधून आंघोळ करून तिथून पाठी जाऊन गंगा मातेचं मंदिर आहे तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे आणि ओटी भरून आल्यावर तुम्हाला गंगा मातेचे दर्शन घ्यायचे आहे. ते झाल्यावर नंतर हे माझ्या पाठी तुम्ही बघू शकता विविध प्रकारची दुकानं. तर नेहमी खूप कमी दुकानं असतात, कारण लास्ट इयर आम्ही आलेलो तेव्हा फक्त 2च दुकानं होती. तर आता माझ्या पाठी बघू शकता ते गंगामाई आईस्क्रीम सेंटर, आईस्क्रीमचं एवढं मोठं असं दुकान इकडे उभारण्यात आलेलं आहे आणि खूप सारे असे विविध प्रकारचे स्टॉल्स तुम्हाला आजूबाजूला तुम्ही बघू शकतायत. खूप सारी शॉपिंग, तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचे असतील त्याची तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता किंवा लहान मुलांसाठी काही गेम्स, खेळणी देखील इकडे तुम्हाला भेटतील.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, गंगा मातेचं मंदिराचं दर्शन वगैरे करून आता आम्ही लांजाला निघालो आहोत. तर इकडे सगळे बसलेले आहेत. तर इकडे लिंबू पाण्याचं एक चांगले असं काउंटर दिलेलं आहे. तर तिथे त्या लिंबू पाणी पिऊन नंतर मग थोडं बाहेर काहीतरी स्नॅक्स जेवण वगैरे करून त्यानंतर आता मी माझ्या मामाकडे जात आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.